लाडक्या बहिणींची मदत बंद होणार, शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत ही बंद होणार. मी एकच गोष्ट सांगतो, महिला असतील, शेतकरी असतील, युवा असतील, गरीब असतील, अल्प आपले दिव्यांग असतील, समाजातल्या जेवढ्या घटकांकरता योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या सगळ्या योजना आपण पूर्ण करणार आहोत. आणि यासोबत आपण जे काही आपल्या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे ते देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याची सुरुवात आपण केलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांकडे ही एवढीच विनंती आहे की आता सरकार आलेलं आहे, हे आपलं महायुतीचं सरकार आहे. माननीय आपले उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातली शिवसेना असेल, अजितदादा पवारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांना सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे. आपले रिपब्लिकन पार्टी असेल किंवा इतर छोटे मित्र असतील, यांना देखील आपल्याला सोबत ठेवायचं आहे आणि एकत्रितपणे ही सगळी वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि ही वाटचाल करत असताना खऱ्या अर्थानं आपल्या सरकारचं समाजापर्यंत पोचण्याचं उपकरण काय आहे, आपल्या सरकारचं समाजापर्यंत पोचण्याचं उपकरण काय आहे, तर ते उपकरण आपला कार्यकर्ता आहे, आपला पदाधिकारी आहे, आपली संघटना आहे. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी या उपकरणाचं काम, या सेतूचं काम करायचं आहे. सरकार आलं म्हणजे आता सरकार चालवणारे वेगळे आणि संघटन वेगळं असं नाही, तर संघटनेला सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये जो महाविजय आपल्याला प्राप्त झाला त्याबद्दल आपल्या सर्वांना मी उभ्या उभ्याच दंडवत करतो, कारण आपल्यामुळे हा महाविजय आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आपल्या सर्वांच्या वतीने मनापासनं आभार मानतो. कार्यकारिणी या ठिकाणी होते आहे, ज्याला संक्रमणाचं पर्व म्हणतात. मकर संक्रमण संपून महाकुंभाचं पर्व आपल्या देशामध्ये सुरू होत आहे. महाकुंभाचं अमृत हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्राप्त करण्याकरता हजारो लोक महाकुंभामध्ये त्या ठिकाणी एकत्रित होणार आहे. अशा काळामध्ये खरं म्हणजे हा विजय आपल्याला मिळाला आणि महाविजयाचे अधिवेशन आपण करतोय. आणि मला आनंद आहे, महाराष्ट्राच्या जनतेने तीन वेळा, एकदा नाही तीन वेळा भारतीय जनता पक्षाला शंभर पेक्षा जास्त जागा या ठिकाणी दिल्या.
गेल्या तीस वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शंभर पेक्षा जास्त जागा मिळवणारा एकमेव पक्ष कुठला असेल तर तो तुमचा आणि माझा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणून आज आपण खरं म्हणजे ज्या प्रकारचा विजय या ठिकाणी प्राप्त केलाय, आपण पाहतो जी ट्वेंटी असतं, जी सेवन असतं, तसं भारतीय जनता पक्षाचं जी सिक्स तयार झालाय. म्हणजे जे लगातार तीन वेळा जिंकले त्या राज्यांच्या म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, छत्तीसगड आणि हरियाणा यांच्या सोबत आता महाराष्ट्र देखील जुडलेला आहे, ज्यांनी तिसऱ्यांदा जिंकण्याची हॅट्रिक ही या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून खरं तर आज आपण सगळ्यांनी बघितलं की ज्या प्रकारचा हा विजय लोक माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारचा विश्वास आपण तयार केला, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा जिंकून महाराष्ट्रातला इतिहास आपण तयार केला, ब्याऐंशी टक्के गुण मिळवले आणि त्यामुळे मी जिंकण्याकरता त्या पार्थाची भूमिका किंवा त्या केशवाची भूमिका तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निभावलेली आहे. तुम्ही केशव होतात आणि मोदीजी माधव होते. या केशव आणि माधवामुळे आपल्याला हा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे हा संपूर्ण विजय महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या या सगळ्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो आणि तुम्हाला साष्टांग दंडवत करतो. तुमच्यामुळे हा विजय या ठिकाणी आपण प्राप्त करू शकलो. एक प्रकारे आपले सगळ्यांचे आभार मानण्याचं हे अधिवेशन आहे. आपल्या नक आपल्या जन्माचं प्रमाणपत्र काढतायत, वोट जिहादचा पार्ट टू सुरू झालेला आहे, हे सगळे घुसखोर आहेत. या घुसखोरांना बाहेर काढण्याचं आव्हान हे आता आपल्या समोर आहे. या देशामध्ये एकही घुसखोर या महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी राहू देता कामा नये. त्यामुळे या अराजकतावादी ताकदींच्या विरुद्धची आपली लढाई ही लढाई अजून आपल्याला त्या ठिकाणी घट्ट करावी लागेल. याच अराजकतावादी ताकदींनी दुसरा प्रयत्न सुरू केलेला आहे. या महाराष्ट्रातली सामाजिक वीण ही कशी त्या ठिकाणी खराब होईल, या महाराष्ट्रामध्ये जातीमध्ये पंथांमध्ये द्वेष भावना, त्यांच्यामध्ये विद्वेष, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुफळी कशी माजेल, अराजकतावादी या ज्या सगळ्या ताकदी आहेत या ताकदींच्या विरुद्धची लढाई आपली संपणार नाही आहे. आज आपल्याला या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं आहे. एक नवीन महाराष्ट्र आपण घडवतोय. या महाराष्ट्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे दोन हजार चौदा ते एकोणीस, त्यानंतर दोन हजार बावीस ते चोवीस आपण या ठिकाणी काम करून दाखवलं, ती गती आता महाराष्ट्राला पुन्हा प्राप्त करून दिली आहे. आपण सांगितलं महाराष्ट्र आता थांबणार नाही, ही गती कमी होणार नाही. आता या महाराष्ट्राला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेले आहेत. ज्या महाराष्ट्र आता थांबणार नाही, ही गती कमी होणार नाही. आता या महाराष्ट्राला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेले आहेत. ज्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून यातला मराठवाडा असेल, आमचा उत्तर महाराष्ट्र असेल, आमचा विदर्भ असेल, यातला दुष्काळ हा कायम भूतकाळ करायचा आहे. या ठिकाणी शेकडो किलोमीटरचे कालवे तयार करून नद्यांना आपापसात जोडून समुद्रात वाहणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून आणि आपल्या महाराष्ट्राला पाणीदार करण्याचं स्वप्न आपल्या सरकारने या ठिकाणी बघितलेलं आहे. एक ऊर्जावान महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून जन्मभर मोफत वीज मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, याकरता सौर कृषी वाहिनीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती आपण घडवतोय आणि दोन हजार तीस सालापर्यंत बावन्न टक्के वीज ही महाराष्ट्रातली अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी येईल आणि आमचा शेतकरीही सुजलाम सुफलाम होईल. आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आमचा प्रयत्न आहे की उद्योगाला आणि घरगुती वीज जी आपण देतो त्या विजेचे भाव देखील कमी झाले पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये आपण करतोय. आणि हे सगळं करत असताना एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आहेत, मोठ्या प्रमाणात महामार्गांची कामं आहेत, पोर्टची कामं आहेत, एअरपोर्टची कामं आहेत. आणि हे सगळं करत असताना मोदीजींनी एकच मंत्र आपल्याला दिलेला आहे आणि तो मंत्र म्हणजे ईज ऑफ लिव्हिंगचा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुलभता आली पाहिजे. ही सुलभता आणण्याकरता आपण प्रयत्न सुरू केला आहे आणि सुलभता आणण्याकडे जात असताना त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं धोरण काही असेल तर पारदर्शिता आहे. प्रामाणिक पारदर्शितेने सरकार चाललं पाहिजे, विभाग चालले पाहिजे, प्रामाणिक पारदर्शितेने सरकारी कार्यालय चालली पाहिजे. या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. आणि म्हणूनच मी मुख्यमंत्री झाल्यानंतर शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला, विभागांनाही दिला आणि सात सूत्री कार्यक्रम हा प्रत्येक कार्यालयाला दिला. जसं आपण एकीकडे सरकारचं काम करतोय, तसेच माझी आपल्या प्रदेश अध्यक्षांना देखील विनंती आहे की सरकारमध्ये आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलाय, पक्षातही तुम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम द्या. त्या शंभर दिवसामधला सगळ्यात पहिला पक्षाचा कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी दीड कोटी सदस्यता ही आपली मोहीम आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जर मनात आणलं तर दीड कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी आपण मेंबरशिप करू शकतो. कारण लक्षात घ्या, आज अनुकूलतेचा काळ आहे. आज भारतीय जनता पक्षासोबत जुडणं लोक आपला सन्मान समजतात. सन्मान, कोणाईकडे जा आणि त्याला म्हणा की तुम्ही सदस्य व्हाल का, तो सन्मानाने सदस्य होण्याकरता तयार आहे. आता आपली क्षमता किती आहे, आपली ताकद किती आहे, आपली हिंमत किती आहे याच्या आधारावर खऱ्या अर्थानं हे होणार आहे. आणि म्हणून <clears throat> एकीकडे सरकारच्या माध्यमातनं समाजातल्या सगळ्या वर्गांची अपेक्षा पूर्ती करण्याचा प्रयत्न चाललाय. आमच्या लाडक्या बहिणींना आपण मदत करतोय आणि पुढेही करतच राहणार आहे. खरं म्हणजे एक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न चाललाय.